नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वर्षभरासाठी कांदा कसा साठवून ठेवायचा यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. आता कांदा साठवण्यासाठी कोणती पद्धत वापरायची यासाठी काही टिप्स मी तुम्हाला आज देणार आहे. आता कोणत्याही स्वयंपाकघरामध्ये कांदा हा फार महत्त्वाचा असतो, कारण प्रत्येक भाज्यांमध्ये आपण कांद्याचा वापर करत असतो. कांद्यामुळे प्रत्येक भाजीची चव ही वाढते आणि त्यामुळे प्रत्येकजण कांद्याचा वापर हा करीत असतो आणि हा कांदा फार महत्त्वाचा आहे आणि तो कशा पद्धतीने साठवून ठेवायचा. आता बहुतेक घरामध्ये कांदा हा वर्षभरासाठी आणून ठेवला जातो. मग हा कांदा कधी कधी हा कांदा खराब होऊन फेकून द्यावा लागतो. मग आपण हा कांदा कशा पद्धतीने त्याची साठवणूक करायची हे आपण आज बघूया. आता नंबर एक, तुम्हाला जर जास्त दिवसासाठी कांदा साठवायचा असेल तर तो कांदा ज्या ठिकाणी मोकळी हवा असते, खेळती हवा असते अशा ठिकाणी कांदा हा पसरून ठेवायचा, त्यामुळे कांदा हा खराब होत नाही. आता टिप नंबर दोन, कांदा कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये. कांदा ठेवण्यासाठी तुम्ही एक टोपली किंवा ट्रॉलीमध्ये तुम्ही कांदा साठवू शकता आणि एखाद्या आणि टोपली आणि ट्रॉली जर नसेल तर तुम्ही एखाद्या जाळीच्या पिशवीमध्ये सुद्धा कांदा साठवून ठेवू शकता, कारण जाळीची पिशवी असेल तर हवाही मोकळी राहते. आता नंबर तीन, कांदा आणल्या आणल्या तो स्वच्छ करून त्यामध्ये कांदे बाजूला काढून, खराब कांदे हे बाजूला काढून ठेवायचे आणि नंतरच तो टोपली किंवा ट्रॉलीमध्ये भरायचा. कांदे आणल्या आणल्या निवडून त्यातले खराब कांदे काढून टाकायचे. नंबर चार, कांदा आणि बटाटा कधीही एकत्र ठेवायचा नाही, कारण बटाट्यामुळे कांदा हा लवकर खराब होऊ शकतो. कांदा बटाटा हा नेहमी वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचा. नंबर पाच, तुम्हाला जर जास्त दिवसासाठी कांदा साठवून ठेवायचा असेल तर आणल्या आणल्या हा कांदा निवडून ठेवायचा, कारण कांद्याची साल ही काही कांद्याची साल ही पातळ असते. मग हा पातळ सालीचा कांदा हा वेगळा करायचा आणि जाड सालीचा कांदा हा वेगळा करायचा. आणि जास्त दिवस, कारण जाड सालीचा कांदा हा जास्त दिवस आपण साठवून ठेवू शकतो, पण पातळ सालीचा कांदा हा लवकर खराब होतो. मग कधी कधी पातळ सालीचे कांदे जास्त निघतात, तर मग हा कांदा काय करायचा, तर हा जो कांदा बाजूला काढून वापरून टाकायचा आणि जास्त जर असेल तर मग पातळ सालीचा कांदा हा प्रत्येक कांद्याला आपण टिश्यू पेपर लावायचा आणि टिश्यू पेपरमध्ये कांदा हा गुंडाळून ठेवायचा. त्यामुळे पातळ सालीचा कांदासुद्धा खराब होत नाही. तो कांदासुद्धा म महिनाभर तरी साधारण टिकतो. टिश्यू पेपर प्रत्येक कांद्याला वेगळा टिश्यू पेपर गुंडाळायचा. नंबर सहा, तुम्ही कांदा हा ट्रॉलीमध्ये किंवा टोपलीमध्ये ठेवत ठेवता, त्यामध्ये आपण जो आपल्याकडे न्यूजपेपर येतो त्या न्यूजपेपरचे बॉल बनवायचे. फक्त तो गुंडाळायचा आणि त्याचा बॉल बनवायचा आणि हे बॉल कांद्यामध्ये टाकून ठेवायचे आणि कांद्याच्या मध्यभागी साईडनी सगळीकडे हे बॉल टाकून ठेवायचे. त्यामुळे कांदा हा पावसाळ्यातही आणि कोणत्याही ऋतूमध्ये बिलकुलही खराब होत नाही. नंबर सात, कांदा साठवताना कांद्याची टरफले बिलकुल काढून टाकायची नाही, कारण वरची टरफले जर काढली तर कांदा हा खराब व्हायला सुरुवात होतो. त्याच्यामुळं कांद्याची टरफलं क न काढताच आपण तो कांदा साठवायचा. तर नंबर आठ, कांदा साठवताना मधून मधून सारखा हा चेक करायचा, कारण एखादा कांदा त्यामध्ये खराब व्हायला सुरुवात होते, मग हा कांदा बाजूला काढून टाकायचा. नंबर नऊ, कांदा आपण आणल्यावर जेव्हा तो साफ करतो त्याच वेळेस कांदे हे तीन भागामध्ये विभागणी करून करायचे. छोटा कांदा, मीडियम कांदा आणि मोठा कांदा. आपल्याला प्रत्येक वेळेस कांदा हा खालीवर करावा लागत नाही, त्यामुळं आणल्या आणल्या तीन विभागणी करून ठेवायची, छोटा, मीडियम आणि मोठा असा तीन ट्रॉल्यामध्ये तीन प्र भरून ठेवायचं, छोटा, मोठा आणि मीडियम. मग कधी कधी आपल्याला घाई गर्दीमध्ये कांदे खालीवर करावं लागते, छोटा कांदा लागतो, कधी कधी मोठा लागतो, मग अशा वेळेस आपल्याला कांदेही पटकन सापडतात. नंबर दहा, तुम्हाला जर वर्षभरासाठी कांदा साठवून ठेवायचा असेल तर तुम्ही अशी जागा निवडा की जिथं थंड थंड असेल, अशा ठिकाणी तुम्ही वर्षभर कांदा साठवून ठेवू शकता. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही कांदा वर्षभरासाठी साठवून ठेवता. तुम्ही कांदा हा वर्षभर आणि अशा पद्धतीने साठवून ठेवला तर कांदा हा वर्षभर बिलकुलही खराब होणार नाही. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला मी सांगितलेल्या या टिप्स आवडल्या का? तुम्हाला जर टिप्स आवडल्या असतील तर तुम्ही नक्की या वापरून बघा आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या